नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय पावसाळ्यामध्ये इनक्युबिटर मशीन मध्ये अंडी टाकल्यानंतर निघतात कोंबड्यांची पिल्ल? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय पावसाळ्यामध्ये आता इनक्युबिटर मशीन मध्ये अंडे टाकल्यानंतर निघतात गावरान कोंबड्यांची पिल्ल? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय पावसाळ्यामध्ये इनक्युबिटर मशीन मध्ये जर आपण अंडी टाकली तर काय पावसाळ्यामध्ये मशीन मधून निघणार कोंबड्यांची पिल्ल? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पावसाळ्यामध्ये जर आपण इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडी टाकली तर मशीन मधून आपल्याला पावसाळ्यामध्ये कोंबड्याची पिल्लं प्राप्त होणार काय? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय पावसाळ्यामध्ये मशीन मध्ये अंडे टाकल्यानंतर त्यातून कोंबड्यांची पिल्लं तयार होतात अथवा नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर घेऊया. पण हा प्रश्न का पडला हे बघणं गरजेचं आहे, कारण असं म्हटल्या जातंय की पावसाळ्यामध्ये कोंबड्यांच्या खाली आपण अंडी ठेवली तर एक तर त्या अंड्यातून जास्त प्रमाणात पिल्लं निघत नाहीत आणि एखाद्या वेळेस तर सगळीच्या सगळी बॅच खराब होऊ शकते. मग असं का होतंय आणि कोंबड्यांसोबत असं होत असेल तर असं मग या ठिकाणी मशीनमध्ये सुद्धा होऊ शकतंय काय? या प्रश्नाचं आता मित्रांनो सविस्तर उत्तर घेणारच आहोत, पण त्यापूर्वी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सर्वात जबरदस्त अशी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे. मित्रांनो, ही वार्ता म्हणजे काय, तर आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे, ज्याला कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, ज्याला करिअरचं ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनात उतरायचं आहे, त्याच्यासाठी गोल्डन चान्स आला आहे. कारण मित्रांनो, आता आपण रायझिंग स्टार परभणी अंतर्गत देत आहोत ऑनलाईन ट्रेनिंग. हो मित्रांनो, आता घर बसल्या तुम्हाला प्रशिक्षण प्राप्त होणार. याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत आपल्याला होणार. याच्यामध्ये प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत संपूर्ण सहकार्य होणार. याच्यामध्ये कोंबड्यांचा खाद्य खर्च करण्यासाठी तुम्हाला सपोर्ट केला जाणार आहे. याच्यामध्ये कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून कोणतं लसीकरण करायचं याबद्दल सुद्धा मार्गदर्शन वेळोवेळी केलं जाणार आहे.
एवढ्यातून कधी कोंबड्यांवरती अथवा पिल्लांवरती रोग आलाच तर त्यावेळी त्या काळी कोणतं औषध द्यायचं याची माहिती दिली जाईल. त्यासोबत मित्रांनो मशीनचा म्हणजे हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि तयार झालेल्या पिल्लांचं संगोपन कसं करायचं याची तुम्हाला माहिती दिली जाणार. सरते शेवटी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं जाणार आहे. मग अशा असणाऱ्या बहुमुखी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील तुम्हाला व्हायचंय का? तुम्हाला तुमचं नशीब बदलायचं आहे का? या प्रशिक्षणाद्वारे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत मिळवून आता लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे काय? जर होय मित्रांनो, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा. त्यासाठी प्रोसेस काय, तर तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्या. एवढी माहिती तुम्ही परिपूर्ण पाठवली की त्यानंतर मग तुम्हाला माझा PhonePe Google Pay number Lakhan sir पाठवतील, जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero. तर हा क्रमांक तुम्हाला मिळाला की मग तुम्हाला तिथं पाचशे रुपये पाठवायचेत मित्रांनो आणि स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं मार्गदर्शन सुरू होईल आणि ज्यामुळं मित्रांनो या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये दर रविवारी संध्याकाळी माझं ट्रेनिंग सेशन असते, ज्यात पहिले लेक्चर, वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तरं आणि इतर दिवशी तुमच्या प्रश्नांची उत्तरं दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर देत असतात. म्हणजे तुम्हाला आम्ही आमच्यापासून अजिबात दूर करणार नाहीत. तर मित्रांनो ही होती ऑनलाईन ट्रेनिंगबद्दलची पूर्ण माहिती की ज्यामुळं काय मित्रांनो की एक बॉन्डिंग आपल्यात बनल आणि यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा शंभर टक्के होईल या ठिकाणी पूर्ण. आता मित्रांनो आपल्या मुख्य प्रश्नाकडे वळूयात. काय पावसाळ्यामध्ये आपण इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडी टाकली तर त्यातून पिल्लं निघतात काय? तर हा प्रश्न का उद्भवला? तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आजही जुन्या जाणत्या लोकांना विचारा की पावसाळ्यामध्ये कोंबडी बसवल्यावर काय होऊ शकते.
तर त्यांचं सहज म्हणणं येईल की आपण जर त्या ठिकाणी कोंबडी ही अंड्यावरती पावसाळ्यात बसवली तर होतंय काय मित्रांनो की बाहेरच्या वातावरणाचा परिणाम होतो. पहिली गोष्ट काय होते, मोठ्या प्रमाणात ह्युमिडिटी लेवल वाढली. आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक विचार करा, आभाळ खूप आले आणि हे आभाळ एवढं जास्त आले की आता कधीही धोधो पाऊस कोसळू शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या घरची लाईट गेलेली आहे रात्रीच्या वेळी, आपल्याला कसं वाटतंय बरं, इन्व्हर्टर नाही, काय नाही, काय नाही, तर त्या परिस्थितीत आपला दम कोंडल्यासारखा वाटतो का नाही? मग मला सांगा, आपण काय केलेत, अंडे, अंड्यावरती कोंबडी बसवली आणि कोंबडीवरती डालगी झाकली. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण आलेलं असेल तर त्याचा परिणाम काय होतो, या कोंबडीला सुद्धा श्वास घ्यायला त्या ठिकाणी अडचण येते, घुटमसल्यासारखं वाटते आणि त्या ठिकाणी जे घुसमटल्यासारखं तिला वाटते त्यामुळं प्रॉब्लेम काय होते मित्रांनो की तिची जी एकाग्रता असते ती भंग होते. मला सांगा, जर तिनं मन लावून या अंड्यांना घोळलं नाही तर यातून पिल्लं निघतील का? अर्ध्या मनानं अर्ध्या ज्ञानानं तर पिल्लं आपण काढू शकत नाहीत, हे आपलं ब्रीद आहे. मग कोंबडी सुद्धा अर्ध्या मनानं जर त्या ठिकाणी काम करीत असेल तर त्यामुळं कोंबडीच्या असणाऱ्या खाली आपण जी अंडे ठेवलेली आहेत त्यातून काही पिल्लं निघू शकत नाहीत. हे एक महत्त्वाचं पहिलं कारण आहे मित्रांनो की पावसाळ्यामध्ये कोंबड्याखाली अंडे ठेवली तर त्यातून पिल्लं निघत नाहीत. दुसऱ्या कारणाचा जर या ठिकाणी विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, बाहेर आता आभाळ तर पावसाळ्यात येणार, मोठ्या प्रमाणात आभाळ आले मित्रांनो आणि विजांचा कडकडाट होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपली कोंबडी अंड्यावरती बसली तर हा सजीव पक्षी आहे, त्याला भीती वाटते की बाबा ही वीज माझ्यावर तर नाही ना कोसळायची, आणि या भीतीपोटी स्वतःच्या जीवाचं संरक्षण करायचं म्हणून आपल्या खाली म्हणजे तिच्या खाली अंडे आहेत, अंड्यात पिल्लांचा जीव निर्माण होतोय आणि उद्या माझ्या असणाऱ्या या पिल्लांना तर काय होणार नाही ना, या भीतीपोटी कोंबडी मन लावून त्या ठिकाणी अंडे घोळू शकत नाही. आणि म्हणून मित्रांनो सातत्यानं एकवीस दिवस जर विजांचा त्या ठिकाणी कडकडाट झाला तर शंभर टक्के त्या असणाऱ्या अंड्यातून पिल्ले निघू शकत नाहीत. आणि हे महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो की पावसाळ्यामध्ये कोंबड्या खाली अंडे ठेवल्यानंतर का पिल्लं निघत नाहीत, तर ही कारणं येतं. मग आता हा प्रश्न तर आपल्याला त्या ठिकाणी मार्गी निघाला की बाबा कोंबड्या खाली अंडे ठेवल्यावर पावसाळ्यात पिल्लं का निघत नाहीत. मग आता आपण विचार करा की बा चला जुलै ऑगस्ट सप्टेंबर जो काही पावसाळ्याचा कालावधी, त्याच्यामध्ये मी मशीन घेतली, मशीनमध्ये अंडे टाकली, मशीन त्या ठिकाणी सुरू केली, मग एकवीस दिवसांना पिल्लं निघणार अथवा नाही.
तुम्ही म्हणाल सर विजांचा कडकडाट होतोय असं पकडा, खूप आभाळ आलंय असं पकडा, जेवढी अवघड परिस्थिती पकडू शकतात पकडा, अजिबात टेन्शन नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, फरक कुठं आहे की कोंबडी सजीव आहे आणि आपलं इन्क्युबेटर निर्जीव आहे. इन्क्युबेटरच्या मध्ये अंडे टाकल्यानंतर आपण बटणं चालू करून टाकली तर ते मशीन काम करते, त्याला बाहेरच्या वातावरणाशी घेणं देणं नाही, बाहेर काय होतंय याच्याशी सुद्धा घेणं देणं नाही. म्हणजे बाहेर आभाळ येऊ द्या, पाऊस पडू द्या, विजांचा कडकडाट होऊ द्या, ढगांचा गडगडाट होऊ द्या, सजीव नसल्या कारणास्तव त्या मशीनला कसल्याही प्रकारचा फरक पडत नाही. फक्त फरक कधी पडणार की बाबा लाईट जर गेली म्हणजे सात आठ तास दहा बारा तास तर फरक पडू शकतो. ढगांचा त्या ठिकाणी गडगडाट व्हायलाय, विजांचा कडकडाट व्हायलाय, धोधो पाऊस कोसळायलाय, पण लाईट जर गेली नाही तर तुम्हाला सांगतो कितीही पाऊस पडू द्या, पावसाळ्यात मशीनमधून शंभर टक्के या ठिकाणी कोंबड्यांची पिल्लं निघणार. मी तुम्हाला माहिती आहे, माहिती जी देतो ती अशी देतो की कारण काय, त्या मागचं असणारं सगळं सोल्युशन तुम्हाला देत असतो. म्हणजे काय बाबा उगाच मी म्हणलं एका ओळीमध्ये नाही नाही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही मशीनमध्ये अंडे टाका पिले निघतात. आणि तुम्ही प्रश्न विचारला तर मग कोंबडी खाली ठेवल्यावर काऊन निघत नाही, तर मग हे तुम्हाला माहीत पाहिजे की कोंबडी खाली अंडे ठेवल्यावर पावसाळ्यात का निघत नाहीत किंवा का कमी पिल्लं निघतात, आणि जर त्याऐवजी आपण मशीनमध्ये अंडी टाकली तर पिल्ले का निघतात. मित्रांनो मला वाटते मी रीतसर हे समजावून सांगितले की मशीन निर्जीव आहे, त्याला काही फरक पडत नाही. तुम्ही जर एकवीस दिवस सातत्यानं त्या ठिकाणी लाईटचं बंदोबस्त केला तर तुम्हाला सांगतो कितीही पाऊस पडू द्या, कितीही विजांचा कडकडाट असू द्या, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. इन्क्युबेटर मशीनमधून पावसाळ्यामध्ये एकवीस दिवस वीज असेल तर शंभर टक्के पिल्ले निघणार म्हणजे निघणार. आणि म्हणून मित्रांनो मी सांगतो की ज्यांना खरंच या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांना बारा महिने पिल्लं काढावी लागतील, त्यासाठी मशीनची खरेदी करावी लागेल. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत मशीन म्हणजे आधुनिक तंत्राचा आपण वापर करणार नाही तोपर्यंत आपण कधीही प्रगती करू शकणार नाही. बरेच जण म्हणतात सर तुम्ही एवढं कुक्कुटपालनामध्ये तुमचा अभ्यास आहे, मग तुमच्याकडून आम्हाला मशीन मिळेल का? तर बघा आपल्याकडून एका दिवसाची पिल्लं पण मिळतील, एका महिन्याची पिल्लं मिळतील आणि आपण मशीनसुद्धा विकत आहोत आपल्या रायझिंग स्टार परभणी अंतर्गत. तुम्हाला जर मशीन पाहिजे, दर्जेदार मशीन पाहिजे, मशीन तुमच्या घरी आल्यानंतर तिचा वापर कसा करायचा, पिल्ले निघाल्यावर त्यांचं लसीकरण कसं करायचं, या प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन सुद्धा त्यासोबत मिळत असते.
म्हणून मित्रांनो, ज्यांना पिल्ले खरेदी करायचे, ज्यांना मशीन खरेदी करायचे त्यांनी तात्काळ लखन सरांना संपर्क साधा. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आणि मित्रांनो, आपलं काम फसवा फसवीचं अजिबात नाही. तुम्ही बुक केली तुमची मशीन तुम्हाला शंभर टक्के मिळून जाणार, काही टेन्शन नाही. आता मित्रांनो, ही जी माहिती आहे, मी अशा पद्धतीची जी माहिती आहे ती कंटिन्युअस माझ्या ट्रेनिंग सेशनमध्ये देतो आणि ज्यामुळे आज चांद्यापासून बांद्यापर्यंत जे कुक्कुटपालक बांधव माझ्यासोबत जोडले गेले आहेत मित्रांनो, आरामशीर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. मग तुम्हाला सुद्धा वाटतंय की बाबा आम्ही तरी कुठंतरी कुक्कुटपालनात करिअर करावं, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवावा, तर यासाठी तुम्ही देखील आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे, काय प्रोसेस आहे. मग लखन सर म्हणतील तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुमचं ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर आमच्या मार्गदर्शनासह आपल्याला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याबरोबरच आपल्याला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, असा होता हा आजचा व्हिडिओ. तुमच्या प्रश्नाचं उत्तर की पावसाळ्यामध्ये मशीनमध्ये अंडे जर टाकली तर त्यातून पिल्ले निघतात का, या प्रश्नाचं उत्तर एकशे एक टक्का निघतात. अशीच कुक्कुटपालनाबद्दल तुमच्या मनात काही समस्या व अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आशा करतो हा व्हिडिओ आपणास आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.